बातमी आपल्या हक्काची. ठाणे जिल्ह्यातील व आपल्या परिसरातील सर्व ताज्या घडामोडी पाहण्यासाठी शहापूर नववाहिनी न्यूज चॅनेलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. मुख्य संपादक निलेश विशे.
राष्ट्रीय रस्ता सुरक्षा अभियान हा केंद्राचा उपक्रम आहे. दरवर्षी आठवडा असतो हा जानेवारी महिन्याचा पहिला. यावर्षी पूर्ण महिना घेतलेला आहे. संपूर्ण भारतामध्ये हा अभियान राबवलं जात आहे आणि हे अभियान राबवण्याचं मुख्य कारण म्हणजे की लोकांची सुरक्षता. रस्ता सुरक्षा म्हणजे रस्त्याची सुरक्षा नसून लोकांनी अपघात कमी व्हावेत, लोकांना कायद्याची माहिती व्हावी, कायदा किती स्ट्रिंजंट झालेला आहे हे माहिती व्हावं आणि त्यांनी स्वतःची काळजी घ्यावी आणि त्याचं पालन करावं, ह्याच्यासाठी हा अभियान आहे. ह्याच्यामध्ये आम्ही अनेक कार्यक्रम करतो, रॅलीज घेतो, ब्लड डोनेशन कॅम्प करतो. मग आता ठाण्यामध्ये ऑर्गन डोनेशनसाठी पण माहिती दिली लोकांना की रस्त्यावर अपघात झाल्यानंतर लोकांना रक्ताची, अवयवांची गरज पडते किंवा काही लोक काहींची डेथ होते, काही पार्शली डिसेबल्ड होतात, तर त्या लोकांना अवयवाची गरज पडते. त्याच्यासाठी हे अभियान आहे. आम्ही लोकांना जनजागृती करतो की तुम्ही स्वतःची काळजी घ्या. स्वतःची काळजी घेऊन जरी अपघात झाला तर अपघातामध्ये लोकांनी वाचलं पाहिजे. वाचल्यानंतर जर त्यांना काही गरज पडली तर ब्रेन डेड लोकं असतात किंवा जे जागेवरच त्यांचा मृत्यू झालेला आहे, परंतु त्यांचे घरची लोकं अवयव दानासाठी निग्लेक्टेड असतात किंवा त्यांना वाटतं की हे व्हायला नाही पाहिजे, परंतु त्या कोणाचे जर अवयव दान झालं तर एक जीव वाचतो. तर ते हे अभियान लोकांच्या सुरक्षतेसाठी आहे. कायद्याचं पालन व्हावं, अपघात कमी व्हावं याच्यासाठी आहे.
आज झालेल्या अपघाताबाबत काय बोलाल?
अतिशय दुर्दैवी अपघात होता हा आणि आतापर्यंत 4 जणांचा मृत्यू झाला आहे, 8 जण गंभीर जखमी आहेत. उभ्या गाडीला ट्रॉलरने ठोकलेला आहे. हा अपघात टळू शकला असता, परंतु 2 ते पहाटेची 4ची वेळ होती. ट्रॉलर जो चालवणार होता त्याला झोप लागलेली असू शकते किंवा